श्री स्वामी समर्थ आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पितृपक्षामध्ये कोणत्या गोष्टी खरेदी करू नये पितरांच्या पित्रांच्या शांतीसाठी मोक्षासाठी ब्राह्मणाला काय द्यावे आपल्या पित्रांचे जे काही दोष असतात ते दूर कसे करावे त्यासाठी काही नियम आहेत तर चला ह्या व्हिडिओमध्ये पाहूया पितृपक्षाच्या पंधरा दिवसामध्ये आपल्याला काही नियम पाळायचे आहेत पितृपक्षामध्ये काही गोष्टी खरेदी करण्याला खूप महत्त्व आहे यासोबतच पितृपक्षामध्ये जर काही गोष्टी आपण खरेदी केल्या तर त्याचा वाईट परिणाम आपल्या आयुष्यावर होतो मग आपल्याला दुःख अडचणी संकट यांना सामोरं जावं लागतं म्हणून पितृपक्षाचे नियम काय आहेत कुठल्या गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायची आहे कुठल्या चुका आपल्या हातून होऊ नये ही सगळी अतिशय महत्वाची माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा पितृपक्ष हा काळ अतिशय महत्वाचा आहे आणि गणपती लगेच दुसऱ्या दिवसापासून पितृपक्ष सुरू होतो आपल्या महाराष्ट्रामध्ये पितृपक्ष पितृ पंधरवाडाला खूप महत्व आहे पितृपक्षामध्ये खूप गोष्टी करणं हे निशिब्द मानलं जातं म्हणजे त्या करू नये असं म्हटलं जातं यासोबतच काही गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे काही गोष्टी आपल्याला आवर्जून करायच्या असतात पितृपक्षाच्या तर या काळामध्ये आपल्याला आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं असतं पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून वेगवेगळे विधी श्राद्ध तिथी अमुक एक तिथीला केले जातात पितृपूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी हे पंधरा दिवस खूप विशेष मानले जातात आणि म्हणून याला असे म्हणतात पितृपक्षामध्ये पितृ हे या पृथ्वी तलावर कावळ्यांच्या स्वरूपामध्ये किंवा इतर कुठल्या प्राण्यांच्या स्वरूपामध्ये कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये ते आपल्यापर्यंत येत असतात म्हणून या पंधरा दिवसामध्ये आपल्याला काही नियमांचं पालन करायचं आहे काही चूक होणार नाही ना याची काळजी घ्यायची आहे तुम्ही खूप देवदेव करता पण जर तुम्ही पितरांचं स्मरण करणं पितरांची पूजापाठ करणं विसरत असाल तर त्या देवपूजेचा काही अर्थ आहे म्हणून लक्षात ठेवा वर्षभर आपण पितरांची सेवा खरंच नाही करत मी दर अमोशा पौर्णिमे तिथीला तुम्हाला सांगत असते की पितरांना आपल्याला या ठिकाणी दिवा लावायचा असतो पितरांसाठी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावतो वगैरे अमुक एक तिथीला आपल्याला पितरां स्मरण करायचं असतं कारण पित्र त्यांच्यामुळे आज आपण आहोत कळालं म्हणून ते नसते आपण आज काही नसतो म्हणून आपल्याला त्यांचं स्मरण करायचं असतं आणि आपल्याला त्यांना आठवण करून द्यायची असते की तुम्ही आमच्यासाठी जे काही केलेलं आहे त्याचे आम्हाला उपकार आहेत म्हणून आपल्याला त्यांची आठवण करायची असते त्यांच्या उपकार फेडण्यासाठी आपल्याला काही गोष्टी करायच्या असतात आणि असं जर आपण केलं तरच ते आपल्यावर खुश होतात आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला आयुष्यामध्ये कोणतीच अडचण येत नाही तुमच्या घरामध्ये सतत भांडण कटकटी होत असतील मुलं अभ्यासात हुशार नसतील अजिबात हट्टीपणा चिडचिडपणा ते खूप करत असतील अजिबात कोणाच ऐकत नसतील घरामध्ये कुठल्याही ज्या सर्वसामान्य चुका नेहमी होत असतात ना तर त्याच्या मागे पितृदोष हे सगळ्यात मोठं कारण असतं बघा आपल्याला सगळ्या सर्वसामान्य सामान्य माणसांना इच्छा असते की आपले जे पूर्वज आहेत आपले जे होऊन गेलेले आहेत त्यांच्या प्रॉपर्टीचा हिस्सा मिळावा असं आपल्याला वाटत असतं तर जसं आपण त्यांच्या प्रॉपर्टीचा हिस्सेदार असतो त्याचप्रमाणे आपल्याला पितरांनी जे काही आधी चुका केलेल्या आहेत जे काही त्यांनी दोष पाप केलेले आहेत त्यांचेसुद्धा त्या दोषाचे सुद्धा आपण कुठे ना कुठे ते दोष आपल्याला लागलेले असतात त्या दोषांचे सुद्धा आपण कुठेतरी धारक झालेलो असतो म्हणून ते घालवण्यासाठी त्यालाच पितृ दोष असे म्हणतात आपल्याला काय वाटतं की आपण पण पूर्वजन्मीमध्ये काही पाप केलेले असतील ते तर झालं पण आपल्या पित्रांचे जे काही दोष वगैरे असतात पाप त्यांच्याकडून झालेलं असतात तर ते दोष आपल्याला लागलेले असतात म्हणून ते घालवण्यासाठी आपल्याला पितृपक्षामध्ये काही गोष्टींची आवर्जून काळजी घ्यायची आहे पितृपक्ष जे आहे तर ए अठरा सप्टेंबरपासून पितृ पक्ष सुरू होतंय आणि दोन ऑक्टोबरला सर्व पितरी अमावश्या आहे या पंधरा दिवसाच्या काळामध्ये कुठली काळजी घ्यायची की, की जेणेकरून पित्र आपल्यावर प्रसन्न होतील तर सगळ्यात पहिले म्हणजे काही वस्तू खरेदी करणं या काळामध्ये हिताचं मानलं जात नाही दुसरीकडे काही वस्तू खरेदी करणं अतिशय भाग्याचं ठरू शकतं तर पित्रांच्या शांतीसाठी त्यांच्या मोक्षासाठी तुम्ही या पितृ तुम्हाला तुम्हाला कुत्र्याला कावळ्याला जे पण काही मुके जनावर आहेत त्यांना तुम्हाला खायला द्यायचं आहे आता गाईला तर गोटात जाऊन आपण खाऊ घालू शकतो कुत्रे तर आपल्याला भरपूर दिसतात त्यानंतर तुम्ही बघा मुंग्यांसाठी तुम्ही कोपऱ्यामध्ये साखर ठेवा पीठ ठेवा जे काही प्रमाण प्राणी असतील जे काही प्राणी असतील जे काही तुम्हाला दिसतील दारात आले तर त्यांना अजिबात हुसकावू नका त्यांना काहीतरी तुमच्या घरामध्ये जे असेल तर ते तुम्ही खायला द्या त्यानंतर बघा पितृपक्षाच्या या काळामध्ये तुम्हाला दान करायचं आहे दानाला खूप महत्त्व आहे म्हणजे तुमच्या यथाशक्तीने तुम्ही अन्नदान वस्त्रदान काहीही दान करा पण गरजूंना तुम्ही नक्की दान करा दानामुळे आपले पित्र खूप प्रसन्न होत असतात पितरांचे स्मरण करून तुम्हाला कुठली पण वस्तू दान करायची आहे तसंच या काळामध्ये बघा तुम्ही लक्षात ठेवा पितृ पक्षामध्ये तुम्हाला शुभ कार्य करायचं नाहीये म्हणजे बघा लग्न त्यानंतर मुंज मुंडन त्यानंतर घराचं काही घर भरणे वास्तुशांती वगैरे जे आपण शुभ कार्य म्हणतो ते या काळामध्ये करायचं नाही ते करणं अशुभ मानलं जातं तुम्ही बघा कार्य करू शकता जर तुम्ही नवीन व्यवसायाची सुरुवात करू शकतात पितृ पक्षामध्ये तुम्ही नवीन घर प्लॉट फ्लॅट नवीन कार वगैरे या गोष्टी खरेदी करू शकतात कारण खरे हे खरेदी केल्यामुळे आपले जे पूर्वज आहे ते आपल्या प्रगतीवर प्रसन्न होतात तर त्यामुळे या वस्तू तुम्ही खरेदी करू शकतात पण नवीन कपडे किंवा कारण या काळामध्ये आपण वस्त्रदान करत असतो नवीन कपडे वगैरे घेणं या काळामध्ये अशुभ मानलं जातं किंवा शुभ कार्य जे मी तुम्हाला सांगितलं लग्न वगैरे अशा शुभ गोष्टी आपल्याला करायच्या नाही या पितृपक्षामध्ये कांदा लसूण शक्यतो खाल्लं जात नाही पण हा नियम काही लोक पाळतात काही पाळत नाही पण त्यातला त्यात, त्यात मांसाहार तर अजिबात करू नये बघा हा काळ अत्यंत आपल्या पित्रांचा असतो तुम्ही असं समजा की या पंधरवड्यामध्ये पितृ पृथ्वी तलावर येऊन स्थिरावतात